आताचा माणूस म्हणजे धाडशी नाही, मुलांना बाहेर लावीत नाही, कारण लावल्यावर आता परिणाम पण वेगळा होतो. मिडियम शाळा कसल्या निघल्यात ती आहेत, इंग्लिश मिडियम कसल्या आहेत ती आहेत, किंवा आश्रम शाळा निघल्या, अशी लांब लांब पोरं आता ती त्याच्यावर आईवडिलांनी त्यांच्यावर डिसिजन घेतल्यामुळं त्याचं शिक्षण कोणी पण आता शिकवायला लागले, लहान असो किंवा मोठा माणूस असो. जय
झाडाला पाणी कमी पडलं की आपोआप पानं गळून पडते. मा माणसाच्या आयुष्यात पैसा कमी पडला की आपोआप नाती गळून पडते.
नमस्कार मित्रांनो. अहो आता गवतात उभं राहिली बकरी तिकडं पलीकडे झाडाखाली जरा सावली आहे, ऊन लागते म्हणून जरा उभा राहिलो झाडाखाली. तर माझ्या लक्षात एक आलं, आंब्याचं झाड किती गोड असतं. आंब्यासारखं गोड कोण आहे का? लय गोड, इतकं गोड म्हणजे जगाला माहिती आहे, आपल्यालाही माहिती आहे, इतकं गोड झाड आंब्यासारखं. पण त्याला जर फळं आली तर झाडाच्या नशिबाला दगडीत काय इथं दगडी. आता तरी अलीकडं कमी झाले ते, पण आमच्या वयाच्या काळात आंबा जर नजर पडला तर दररोज दहा ते पंधरा वीस पोरं खाली राहायची. अशी ओटं भरायचं बंडीचं, शर्टाचं वटी भरायचं आणि बारीक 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 दगडी त्यात गोळा करायची. आता तो आंबा राहायचा उंच, तर त्याला दगडाचं बिरीट, कारण एक आंबा पडायला म्हणजे त्याला जवळजवळ पन्नास दगडी पडायची, म्हणजे दोन आंब्याला शंभर दगडी. आता वीस पोरं म्हणल्यावर काय बारीक दगडी आहेत का? मग त्या आंब्याला ना जसं आंबा आल्यापासनं त्याचं वनवास चालायचं. काय वनवास? कारण त्याच्या नशिबाला काय दिले बघा, दगडाचा मार एवढा गोडा असून सुद्धा म्हणजे कुणाच्या नशिबाला काय येईल हे सांगू शकणार नाही, कारण त्याच्यासारखी गोड वस्तू खाय का कुठली? आज पण आंबा पिकला, पहिल्याच पाडाचा माणूस आंबा खाते, कारण एवढी गोडी वस्तू काही आणि चांगली वस्तू काही शरीराला पोषक देणारी वस्तू आहे. पण आमच्या वयाच्या काळात तुम्हाला सांगतो म्हणजे आता तरी आता पोरं साळत जातात, त्यावेळेस साळत नव्हती. जनावरामागं पोरं राहायची, गुराढोरामागं, बकऱ्यामागं. तर आमच्या वयाचा काळ सांगतो म्हणजे आत्ता अजून चालत होतं, दहा वर्षाच्या पर्यंत चालत होतं. पण आता काय झालं, गुरंढोरं नाही राहिली, मुलांना शिक्षण द्यायला लागली, त्याच्यामुळं ती पोरं जिकडं तिकडं कोण जय पद्धतीने शिकवतात. पण आंब्याची मला अशी आठवण झाली, झाडाखाली उभं राहिले आणि लय आठवलं मला की भरपूर दगडी खायचा आंबा. म्हणजे त्याच्या कर्मात काय लिहिलं होतं, मी एवढा गोड असून सुद्धा मला दगडी घालतात. कारण तेव्हा पोरं मोकळी राहायची आणि जिथं आंबा दिसेल ना दगडाचं बिरीट, मग तो आंबा त्याचा आंबा संपस्तोवर ना किती त्याच्या अंगाला दुःख होत असतील हे त्याच्याच जीव जीवनाला माहीत. काय त्याच्या जीवनालाच माहीत की आपल्या अंगाला दुःख झाल्यात किती. तर त्याच्यामुळं त्याचं मला वाईट का लागलं बघा, आताचा काळ जुना काळ कसा आठवतो या. कारण आताची मुलाला आंबा दिसलं तरी जावं जाणार नाहीत, कारण आईवडिलांची त्यांना भीती आहे किंवा अशा काट्या कुट्यात म्हणजे घरातनं आता मुलगं बाहेरच जाऊन देत नाहीत, पहिली गोष्ट म्हणजे. आणि जुन्या काळाची लोकं कशी होती, जा ढोरागं जा, गुरागं जा, बकऱ्यागं जा. हां, लहान मुलाला म्हणजे अशी वयात आली की नांगर ऊस काय पण लावायची, शेतात लावायची, अशी भात लावायला लावायची, म्हणजे अशी काही काम कामगिरी सांगायची करते जुनी लोकं म्हणजे कशी थोडक्यात ती धाडशी राहायची. काय राहायची? धाडशी. किंवा गाड्या घोड्या बाहेर पुढं काय झालं त्याच्यावर भीती आली म्हणून भिवून आताचा माणूस आहे. त्या काळातला म्हणजे भिवून माणूस नव्हता मुलासाठी. मुलं पण राहायची, एखाद्याला चार पाच सहा अशी मुलं राहायची. आता म्हणजे एखाद्याला एकच आहे की लय लय झाली तर दोन आहेत, म्हणजे असा आत्ताचा काळ झाला आहे. तर ते मला आंब्याची इतकं वाईट वाटलं आंब्याचं की बघा ना इतका गोड आहे, त्यासारखं खाणं किती सुंदर आहे, पण त्याला आंबं जास्तपर्यंत त्याच्या अंगाला लय दुःख व्हायची. कारण भरा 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 दगडी आणायची ना ती, भरा भरा संगच त्या दादा दगडी पडायची ना. काय पोरं दगडी आणायला, काय पोरं हाणायला.
असं त्यांचा जुन्या पोरांचा ह्यो अभ्यास चालायचा. तर तो आंबा भरपूर मार खायचा. आम्हाला त्यांचं आठवलं म्हणून मित्रांनो मी तुम्हाला एक जुनी आठव, जुनी कथा सांगतोय. आता मी बघा आता उन्हात बकरी वळतोया, चालू आता गवता काढीतनं. तसा माझा पण माझ्या आईवडिलामुळं आता हे मी किंवा मी नाही शिकल्यामुळं हे थोडासा मला आता हे कसं आईने घातला होता शाळेत माझ्या, पण मी शिकलो नाही तेव्हा आई वडील बकरी घेऊन जायची. त्यावेळी अशी घरी राहत नव्हती किंवा घरी काही सुविधा नव्हती. त्यामुळं आता हे मला म्हणजे भोगावं लागलं थोडक्यात. म्हणजे कोणाच्या कर्मात काय येईल हे सांगू शकणार नाही. त्याच्यासाठी आताच्या मुलांनी शिक्षण घ्यावा, त्यांच्या आईवडिलांनी द्यावा. नोकऱ्या चाकऱ्या नाही लागल्या कर्माने नशिबाने, त्या त्याचं नशीब. पण एक आहे शिक्षण हो वाघिणीचं दूध आहे. मग तरी काय विचार करते एवढा?
काय झाडाला पाणी कमी पडलं ना आपोआप झाडाची पानं गळून पडतेत. माणसाच्या आयुष्यात पैसा कमी पडला ना आपोआप नाती गळून पडतेत. चाललाय आपला विचार, बाकी काय.
म्हणजे तुझ्या डोक्यात हा विचार होता.
हा, झाडाला पाणी पडलं कमी पडलं की आपोआप पानं गळून पडतेत. माणसाच्या आयुष्यात पैसा कमी पडला की आपोआप नाती गळून पडतेत.
आणि बरंच तू म्हणजे समाजाचा विचार केला, जरा तुला म्हणजे वाईटच वाटलं म्हणायचं तर काय, कारण आहेत म्हणजे लोकांची परिस्थिती पण तशी आहे. एवढा विचार कसा आठवला तुला?
मग येतोय ना विचार, आयुष्यच तसं आहे.
कारण काय कायला अजून पण म्हणजे माय मावल्यांना गरिबी आहेच म्हणायचं तर काय,
गरिबी आहे नाही तर काय, काय कायला गरिबी आहे, काय कायला श्रीमंती आहे. गरिबी निघून गेल्यावर श्रीमंती आल्यावर माणूस विसरतो या. गरिबीचे लक्ष राहीना. तवा ह्यो काळ धावत धावत चाललाय.
काळ धावत चाललाय.
काळ धावत चाललाय, लोकांना मागल्या आठवणी राहिले नाही. श्रीमंती श्रीमंती आली की माणूस समजा विसरतो या आणि श्रीमंतीच्या जोरावर चालतो या.
म्हणजे तुमचं म्हणणं इसराव नाही,
इसराव नाही माणसाने मागचा दिवस लक्षात ठेवलं तरच पुढे त्या आयुष्याला मजा आहे.
किंवा आयुष्य पण लाभल म्हणायचं.
आयुष्यभर माणसाला चांगलं आयुष्य जाते. मागल्या गोष्टी लक्षात, मागलं इतिहास लिहिलंय, मग पुढलं लिहिलंय का देवाने? हे मोठं मोठं देव होऊन गेलं, शिवाजी महाराज झालं, ज्ञानेश्वर झालं, अजून कुठलं कुठलं देवस्थान होऊन गेलं. बरं मागल्या इतिहास इतिहास लिहिलेलं, इथनं पुढचं लिह- लिहिता येईन का?
नाही ना, जुनंच ते घडलेलंच आहे तसं.
देवाधर्माचं लिहिलंय तेच खरं. आपण तरी मागचं सांगू, मग पुढचं सांगू का आपल्याला काय होईन, काय राहीन, काय गोष्टी काढत्यान, काय राहत्यान. असं आहे. आता दिसून दिवस असं दिवस काळ चालला, माणसाला विचार पडत्यात. झाडाची झाडाला पाणी पडलं की पानं कमी प गळत जात्यात. माणसाच्या आयुष्यात पैसा कमी पडला की नातं आपोआप गळत जात, असं होतंय.
नमस्कार मित्रांनो, कारण आमच्या म्हातारीला पण जरा वेगळं वाटल्यामुळं त्यांना विचारावं लागलं की म्हातारी का गप झाली या. तर त्यांना एक आठवल्यामुळं त्यांनी दपा शब्द त्यांना बोलावं लागलं, कारण खरी गोष्ट आहे. कारण त्यांनी पण विचार केल्यामुळं त्यांना प्रत्येकाचं जरा माय मावल्याचं पण अवघड वाटते, कारण काय काय यांना गरिबी आहे, त्याच्या विचार करणं किंवा शोध करणं पण महत्त्वाचंच आहे. आणि गरिबी जरी आली तर त्यांना पण लक्ष ठेवणं महत्त्वाचंच आहे, कारण हे काळ आहे, आजकाल निघूनच जाणार आहे, दिवस उगावला आहे मावळणारच आहे. तर प्रत्येकाचा विचार मानवाने एकामेकाचा करावा, नात्या गोत्याचा करावा, एवढीच हात जोडून माझी नम्र विनंती आहे. कारण एवढा इतिहास बोलायचं म्हणजे म्हातारीवरून बोलायचं, कारण त्यांच्या डोक्यात हे बसल्यामुळं त्यांना हे बोलावं लागलं, कारण गरिबाचं अवघडच आहे. ह्याच्यावर जर प्रत्येकाने आपण ठेवलं लक्ष तर राहू शकतंय. नमस्कार मित्रांनो, अगं सकाळी बकरी गेली, आली दिवसभर चरून. आज वाज पावसाचं वातावरण जरा दिसतंय वाज चकाचक बरं का, गेला तर बरं होईल निसर्ग आता. अरे बा शेतकऱ्यांना यांना सुख लागल, मळण्या जोडण्या काय थोडाफार भात असेल ते भेटल, काय गरिबाच्या पदरात पडल. कारण काय काय जर शेतीवरच पोट आहे ना, कारण ते जर आता धान्य दापा काही पाहिल्या चार पाहिल्या दहा पाहिल्या क्विंटलभर होईल, त्या सहा महिने निघून जाते रे.
कारण गाय गरिबाचं जगण्याचा प्रश्न लय अवघड आहे. कारण शेतीला पण खर्च भरपूर होतो या. शेती टायमावर पिकती, पण पाऊस काय येळ कापून देना, खर्च व्हाय तेवढा होतो या. तर शेतकऱ्याला पण गरीबाला गरिबी आली. काय बाजारात माल नेला तर त्याला बाजार भेटाना, आणि ती पण कष्ट करते ते राबते ते. म्हणजे आमच्या बकऱ्यासारखं त्यांचं सुद्धा शेतकऱ्याचं झाले. आमची सुद्धा आता या बकऱ्यांचं नुकसान झाली. पावसाने एकदम खराबी झाली, म्हणजे त्यांच्या अंगावरती एवढी काय म्हणजे लक्ष्मी राहिली नाही, कारण पावसाने पक्कीच वडापली. त्यामुळं आम्हाला पण बकरी वळण्यात काय मजा वाटाना. ते आपली खात्यात कशी तरी राहत्यात, कोण लांगाडतंय तर कोण काय होतंय, तर कोणाला किवण पडतंय तर कोणाला किडा पडतोय, तर बरेचसेच म्हणजे एखाद्याला कसा भोगला तसा भोग थोडक्यात लागला उली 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 उली. तेव्हा आता पावसाला म्हणतो हात जोडतो मी आता, बस नको आता पडू, जरा ऐकलं तर बरं होईल, बरं का ऐकलं तर बरं होईल. उघड रे बाळमा उघडो आता. बघा मेंढरा आली आपली.